काय करताय तुम्ही इथं दोघ जण?
आम्ही होय. आणि तू काय गिन्यान गेलेली काय?
काय?
तुला इतकं चल चल म्हणत होतो, आई अलीकड तू तिथंच काय बसली?
मला काय माहिती.
ऐकून बघू आता.
नाही येत, चाललं ना.
ती गाडी तिकडे होती ना समोरच, तिच्यापाशीच. काय करायचं आता? वाट बघतो तिची इथं.
आयो, हे कुठे गेले? कुठे गेले रस्त्याने?
हे काय मिळेल बाबा? हम्म?
काय करताय तुम्ही इथं दोघ जण?
आम्ही होय, आम्ही ते हे करायला आलतो तर बघायला आलतो लोकेशन, हे फोटो बिटो काढायला भारी होतं, आहे का नाही ग?
हम्म.
आम्ही पळून कशाला जाऊ आणि तुला सोडून? मग तुला आम्हाला आणायचंच नसलं तर तिथंच नसतं आम्ही रस्त्याला तर, तुला घेऊन नसतो चाललो, आहे का नाही रे?
मग.
हा बरं, एक काम कर, तू काय कर, आम्ही इथे बसतो तिथं, तू आमचे फोटो काढा. हम्म?
मी फोटो काढू?
हो, आमच्या दोघांचे काढ ना.
मग तुझे काढते ना मी, तुमच्या दोघांचे मग मी काढते.
हम्म.
न, तुमच्या दोघांचेच काढा मग.
अगं काढते ना, एवढं काय लगे, तुम्ही नवरा बायकोत ना, आधी आमचे काढ, नंतर तुझे.
हा बरं, आमचे काढ, तुझे जाऊ दे.
का मी तुमचे काढते.
हा हा.
द्या ना मोबाईल, फोटो काढते.
बरं बरं हा. बस इथं बसून काढू फोटो.
चांगले काढ बघ.
हो हो, चांगली पोज द्या ना चांगली, खांद्यावर हात ठेवा ना.
हम्म. बरं.
स्माईल, हसा ना, हसा ना जरासं.
अगं हसायलाच ना.
चांगली पोज द्या. हा.
काढायची तर मग मग आता नाही म्हणली
हा,
उशीर होतोय
काढायची.
नाही नाही नाही, माझे फोटो काढायचे.
आपल्याला, आपण जाऊ घरी.
बरं काढ बाबा, जाऊ दे. बरं काय करतो, थांब थांब थांब. मी काय करतो, सेल्फीनीच काढतो फोटो आमच्या दोघांचे.